उंचावर आहे. थांब तन्मय.
नाही वरचा
मारायची तर मारायची.
चल.
चढ.
इथे बाप्पा बरं.
पाय लाव, पाय लाव, शुभम, तुला पाय देत. ए थांब थांब थांब. ये.
सकाळ सकाळ जा. ये इथे मागे जास्त नको येऊ, पुढे जा, पुढे जा. आता बघ फणस हो, तू चिचकी मार, चिचकी मारून काढ.
त्याच्याशी कॅमेरा देस जरा. पिकलाय काय बघ, पिकलाय काय बघ. हा.
हे पार बघ.
सर्वांनी
चक्को तू माझे.
सर्वांनी मस्त इकडे बनवू ना आपण कोंबडी.
पर हा बा, हा इकडे बघ, या बाजूचा, हा इकडे मागच्या बाजूचा. सावकाश.
फार ते ट्रॅक वर पॅच मारलेला आहे.
त्याच्या चड्डीला चेन आहे, चेन नाही, चेन नाही.
खालचा, खालचा इकडे खाली आहे. खाली, याच्या खाली, त्याच्या खाली.
खाली आहे, कापून टाकतो.
कुठला हा?
हा.
कशी बांधली कोंबडी?
हा.
कशी बांधली हो?
नाही ह्या.
भरपूर लागलाय.
शांत. ते वास येतो पण रे पिकलेला.
नाही रे.
हा बाबा, हा बघ, हा बघ, हा खालचा बघ.
उंचावर आहे पण. तिकडे बसला. थांब तन्मय.
नाही वरचा बघ.
मारायची तर मारीत नाही. नाही नाही नाही.
सावकाश जा रे.
सवय असेल त्याला.
एक तरी काढ. हे खाली पकडा, ये प्रसाद, ये. हे प्रसाद खाली पकड जा.
या बघ.
सावकाश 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 सावकाश.
थांब, थांब, थांब. ए, आई!
ए!
असं असं काय काय दादा व्यवस्थित उचल तो.
व्यवस्थित आहे का?
हे उचल उचल, पूर्ण उचल.
ऊन आला रे, ऊन आला. बाबा, हे सावली घे, सावली घे, मेरे बस.
अरे ते एका बाजूला घ्या रे. अरे एका बाजूला घ्या मंदर.
सावली घे, सावली. काय झालं, काय झालं?
ते आता फाको फाको व्यवस्थित.
हे मी आला बाई. बाजूला बाजूला बाजूला.
कामच केला मी.
यायचं असं ये.
आणि इकडून पाणी
आणि इकडून बसतो, इकडून इकडून. पोळी काढ, पोळी काढ. अरे पोळी काढ. हा मी आला पाऊस.
अरे माझा पाव काढतो.
बघ आहे का?
अरे माझी पाव काढती.
हे सर्वांनी हात टाका आता, सर्वांनी हात टाका.
काय पाडतो रे.
नाही अरे
आता खायला लागला बघ.
चौकिया. खाण्यासाठी उडी टाकला.
खायसाठी नाही, मला खाली उतरून माहिती होतं.
तर मंडळीनो, तुम्ही पण अशी गावी मजा केली असाल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा. फुकट असतं ते, लगेच करून टाका. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणता फणस आवडतो, कापा आवडतो की बारका आवडतो, ते कमेंट करून नक्की कळवा आणि बाजूला दिलेली बेल आयकॉन देखील दाबा आणि ऑल या ऑप्शनवर क्लिक करा. चला तर भेटू पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care.
Thank you.